सेहेचाळीस झाडांना पूर्ण ड्रिपर एकदम फास्ट ड्रिपिंग होत आहे. असं पूर्ण पॅनल चार लाईनमध्ये चाळीस सेहेचाळीस झाडांना पूर्ण ड्रिपर करण्यात आलेलं आहे. आणि ड्रिपर दहा वाजल्यापासून, सकाळी दहा वाजल्यापासून ते अद्यापपर्यंत सव्वा दोन वाजेपर्यंत पूर्ण कंटिन्यू पाणी चालू आहे. त्यामध्ये zero point twenty five H पीची मोटर टाकण्यात आलेली आहे. असं पूर्ण प्लांटेशन आणि मोटर, solar मोटर Ujwal electricals यांच्याकडून मागवण्यात आलेली सदरची solar मोटर बसवण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं आमचे सर्व सेहेचाळीस झाडे पूर्ण व्यवस्थित क्षमतेने भिजत आहेत. Thank you Ujjwal electricals. असं पाणी सिंगल ड्रिपला येत आहे. प्रत्येक ड्रिप लिंबोणीची झाडं आहेत, या लिंबोणीच्या झाडांना असं ड्रिप केलेलं आहे. चार लाईनी, टोटली चार लाईनी ड्रिपरच्या टाकलेल्या आहेत. आणि आता दोन वाजलेले आहेत, सकाळी दहा वाजल्यापासून पाणी चालू केलेलं आहे. असं पूर्ण ड्रिप चाळीस लिंबूची झाडे, चार आंब्याची झाडे आणि दोन नारळाच्या झाडांना पूर्ण ड्रिपिंग झालेलं आहे. चाळीस, चार, चव्वेचाळीस आणि दोन सेहेचाळीस झाडांना पूर्ण ड्रिपर एकदम फास्ट ड्रिपिंग होत आहे.
असं ड्रिपर चालू आहे. ही आंब्याची चार झाडे.